तू झोप, तुला सवय नाही लवकर उठायची झोप.
हाय मित्रांनो, तर स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर वाजले साडेतीन, म्हणजे पहाटेचे साडेतीन म्हणजे सकाळचे. आणि आपण चाललोय मच्छी आणायला ससून डॉकला. म्हणजे काल अचानक प्लॅन झाला, भाई, मी, वहिनी आणि अमर चाललोय. तर बघू कसं काय पुढे. मला जाम झोप आली, तर रात्री तेच झोपायसाठी होतं म्हणून ते बरं पडलं आम्हाला इथूनच निघायला. तर आपण आता निघूया पहिले, आता बघू किती वाजतात पोहोचायला, कसं काय. तर सगळं दाखवते तिकडचं फिश मार्केट वगैरे. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप न करता. तर आपण आता बघू कसं जायचं आहे. नयन पण येतो आहे वाटतं, तर मग भेटू ट्रेनमध्ये.
पॉवर बँक तरी घे ना मम्मी.
माझ्या ह्याच्यात जागा नाही.
तुझ्यात तुझ्यात काय घर
नाही आहे मोबाईल, नाही राहणार, नाही नाही नाही.
ए
आमच्या ह्याच्यात दादा मोठा आहे, तर दादी दादाच पिशवी पकडणार.
येताना पण बॅग तोच पकडणार.
हा तोच बघणार, तोच मोठा आहे म्हणून आम्ही तुला
<laughs> ही फोर सीट वरती बसली
ते तरी
मलाच भेटली जागा.
आणि आम्ही चार वाजले तरी एवढी गर्दी आहे. ट्रेन सोडून काय उपयोग नव्हता, कारण की आधीच लेट झाला होता आम्हाला. पण मागच्या वेळेला आम्ही आलेलो तेव्हा आम्हाला जागा भेटलेली. त्यावेळेला या लोका मुंबईच्या लोकांना घेऊन आलोय तर जागाच नाही.
जायला ते बा बाकीचे अवतार कुठे चालला?
वाजलेत पाच चाळीस झालेत, लेट झाला आपल्याला आज पोहोचायला.
माणूस कसला ओरड.
थोडीशी झोप काढून घेतली, अवतार बघू शकता तुम्ही. आणि कारण की झोप पूर्ण नाही आली, तसं पण डोकं लय दुखायला लागले. बघू आता किती वाजता तिकडे जायला आपल्याला. आपण झोपला होता मस्त.
नाही, मी नाही झोपला.
आता पहिले आपण बाहेर जाऊ आणि काय होता त्याला टॅक्सी करूया.
असं वाटतं तिथं जॅकेट घालायला हवं.
मी इथं हात बीत फुल पॅक करून बसले.
मी पण तशीच राहिली, माझा पूर्ण काटाच होता हातावर. येई पोची.
तर आपण फायनली इथे पोहोचलोय आणि एक ब्लॉगर गेले पुढे.
कुठे गेली?
तर फायनली ते पोहोचलोय. आता जाऊ आतमध्ये. अवतार फार विचित्र झालाय, झोप उडाली आता फार.
तर भेटू आतमध्ये. अं, अजून मार्केट भरला असेल, कारण की आप- आम्ही आता जात होतो, म्हणजे येत होतो तेव्हा सगळेजण टोपल्या घेऊन जात होती घरी. तर आपण आता आतमध्ये जाऊन भेटूया. हे हे बघ,
बोंबील विचार तिथे.
बोंबील हवा.
आईला पाय बी नको ते.
फुल चिखल आहे इथे. आता थोडा काळोख आहे, पण मी दाखवीन थोडासा उजेड झाल्यावरती. तोपर्यंत बाकीचं बघा. तुला उडवून नाही. इथे खतरनाक सीन आहे, ऐकत नाही, डायरेक्ट उडवून देतील.
अरे पोपट आहे, टोल मासा असं असं बघ. टोल आहे दादा बोलतोय, टोल मासा आहे बोलतोय. मग काय पोपट आहे? अरे पोपट मासा आहे तो येडा. पोपट दाखव तुला, ये. टोल मासा कसा असं दाखवतो. चल, मच्छी घ्यायला आला. हा कोणता आहे? हा कोणता आहे?
तोच आहे, तो
थांब ना. टोल नाही रे बाबा, मस्ती करू नका काय इथे.
कसा आहे वाटा?
आणि ती
ही तेराशे रुपये. ही
ही कशी आहे मावशी?
आवाजच नाही ना याच्यात.
ही सहाशे रुपये, ही पंधराशे, तेराशे.
थोडी बार्गेनिंग करा इकडे आल्यावरती.
पैसे नाही असं नाही करू, पैसे नाही होणार. दोन लाव, दोन दोन.
कितीला?
काय पाहिजे? रावस कोणी बघा ना, लाईट लावा.
हा कसा वाटा आहे?
पंधरा पंधराशे बोलते, बोलायचं कमी करेल.
हा पंधराशे वाटा बोलतो, पंधराशे.
पुढे बघून या, या आरामात या. बोलायचं कमी.
बनवता आले माझे.
काय बनवायला काय
स्टॉप.
काकींना घे व्हिडिओ मध्ये.
तू येतोय बांगडे?
चल पुढे बघून येऊ.
बघून येतो पुढे पण. पण नाही.
ए, मी एक राऊंड मारून येऊ का सुनीता?
तर आपण आता बांगड्यांची फाटी घेतली एक.
आठशे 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 आठशे.
आता काय
चलो चलो चलो, हजार
बाराशे बाराशे बाराशे.
आठ
आता द्यायला लागलं कसं करतात कावरीच्या का बघू नको तुम्ही पण ना, द्यायला लागलं असे करतात ते काय बरोबर पण मला द्यायला.
दुसरा दे ना एक, हा दे आणि तो दे.
तो पंधराशेचा आहे, देऊ पंधराशे देऊ मग.
नको चोप.
बाई गेला तिकडे मासे घ्यायला. आणि आपला एकच मासा म्हणजे काय म्हणतात त्याला, बांगड्याची फाटीच घेतली होती, बाकी काय घेतलं नाहीये आपण अजून घ्यायचंय. आणि वाजले सात, बाकी मध्ये काळोख होता म्हणून बाकीचं शूट नाही केलं मी. आणि आता करते, आता दाखवीन तुम्हाला सगळं. थोडंसं बार्गेनिंग करावं लागतं, नाही तर मग आपल्याला महाग पडतं. आणि थोडं पुढे पुढे गेल्यावरती मग तुम्हाला समजेल की म्हणजे इकडे आला तर समजेल का थोडं महाग पण आहे, थोडं स्वस्त पण दाख-, सांगतात ते, थोडं माणसं बघून सांगतात. तर थोडी बार्गेनिंग करा इथे आल्यावरती नक्कीच. याच्यामुळे आपल्याला
चला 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 ए ताई. अरे मग
तर या माणसा लोकांनी आताच एक घेतलाय सामान, मच्छी.
हजार आहे.
<laughs>
मग वरचे काय गुगल पे करतो?
हा जीपे करू तुम्हाला.
भाऊ चौदाशेला देते.
मावशी पीस बारीक करा का? मावशी पातळ का जास्त जाड नाही.
बिनधास्त जा. मला हातातला गेलेले पैसे दिलेले वापस केले. मला बत्तीसशे केले होते, दिले नाही. तुम्हाला बोलले तीन हजारला दे, जाऊ दे, दोनशे रुपये भाता खाऊन देते. बस तीन हजारला देते. बत्तीसशे केले होते, सोळा सोळाशे केले होते, दिले नाही.
कापाची पीस दिला नाही गडबड तुझ्या.
कोणी
कोणत्या कापाची पीस दिला नाही पोराने. ते गडबड तर विसरून गेली मी.
पन्नास रुपये दिला इथे, पन्नास नोट दिलाय, शंकरच्या हातात दिला त्याने.
तर आपण आता इकडनं निघालोय बाहेर साईडला, आतमधनं बाहेर निघालोय.
ते तिकडे
तर बघू इथे काय भेटतंय दुसरं ते.
तिकडे आहेत.
हा तर फुल तसाच वाटतोय इथला विकणारा. तर आपण पुढे बघू काय काय आहे अजून. किती मच्छी आहे.
काय तू मामा
बार्गेनिंग चालू आहे, बार्गेनिंग.
आला
ब्लॉगिंग चालू आहे.
कुठे भेटतात
आणि आपण घेतलंय, म्हणजे मी घेतलंय क्रॅब आणि कोलंबी.
पुढे पिशवी भरलेली आपली.
आणि अमयने अमयने होते यांनी घेतलंय बांगडे बिंगडे घेतलेत.
वगैरे आहे. नयन कॅट नयन कॅटासाठी घेतली आहे नयन दुरी.
आणि या लोकांनी खूप काय काय घेतलंय
आणि निशा खूप काय काय घेऊन चालली आहे. बघा किती काय काय घेतलंय बघा, हातात काहीच नाहीये.
आता.
बघा बघा हे बघा काहीच नाहीये.
आणि आता त्याची रेसिपी पण येणार आहे. तर आता इकडनं आपण पहिले निघूया, भूक पण लागली आहे. तर चला आपण बघू पुढे निघूया आता पहिले इथून, कारण की फुल चिखल वगैरे पाय बी माखले पार. आणि आता पुढे जाऊ, बघू मला काहीतरी चांगलं भेटलं तर घेईन. कधी झालाय तर आपला बर्फ वगैरे भरून झालाय आणि आता आपण जाऊया टॅक्सी शोधायला.
तो घरी गेल्यावर मी करू. ही सुट्टी आहेत ना, बेल्ट लावून उभी गेली रे ती अंबरनाथ अंबरनाथ पकडू का?
घेऊन आलाय फक्त बिस्किटचे पुढे.
चल इथं कर.
आणि आम्हाला चांगला मेंदूवडा घेऊन येतो आणि काय घेऊन आला.
मुंबई दाखवतो. अरे नाही बंद आहे दुकान. चल तिकडे चल अंबरनाथला.
आपली ट्रेन गेलेली आहे आणि शेट भेटलेत आपल्याला.
आपण ट्रेनमध्ये बसू, मग भेटू. हा थोडासा अवतार खराब झाला आहे. अनसब काय म्हणतात, अनसबस्क्राईब नका करू अवतार बघून. तर आपण आता घरी आलोय. अं, मस्त फ्रेश वगैरे झाली आईच्या इथे आणि आता डायरेक्ट इथे आले. तर मी ब्लॉग एंड का नाही केला, कारण की माझा अवतार पण ठीक नव्हता आणि पाच टक्के चार्जिंग होती, म्हणून मी स्टेशनला ब्लॉग एंड नाही केला. फ्रेश वगैरे झाले आणि नंतर ब्लॉग एंड करते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडं प्रेम दाखवा, म्हणजे तुमचं प्रेम बघून मला अजून ब्लॉग करायची इच्छा होईल. अं, मी सगळं शेअर करत जाईन तुमच्यासोबत. तर मग आणि या म्हणजे आम्ही कसा अचानक वगैरे प्लॅन केला ते तुम्हाला समजलंच, पण याची रेसिपी पण यूट्यूब चॅनलवरती आली आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये, तर ती पण आवडली तर नक्की ट्राय करा. तर असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आतासाठी बाय.
There's nobody else.